नमस्कार, आज आपण घेऊन आलोय एक अशी कहाणी जी प्रत्येक महाराष्ट्रीयांच्या मनाला स्पर्श करेल. मुरगुडच्या मातीतून निघणारी यशाची गाथा. शहरी सुविधा नाहीत, मोठमोठी संसाधने नाहीत, पण आहे तर फक्त चिकाटी, मेहनत आणि स्वतंत्र स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द. मुरगुडच्या या ग्रामीण विद्यार्थ्यांनी आपल्या कामगिरीनं संपूर्ण देशात नाव कमावलंय. त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीचा सत्कार करताना शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंग घाटगे म्हणाले, आपल्या गावागावातील मेहनती शिक्षकांमुळं आज विद्यार्थी उच्च शिक्षणात व विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करत आहेत, हे खरोखरच प्रेरणादायक आहे. होय मित्रांनो, या यशाच्या मागे आहे आपल्या अज्ञात शिक्षकांचे अमूल्य योगदान. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आजही मुलं देशभरात आपलं नाव उजळवत आहेत. विद्यार्थ्यांना राजे घाटगे यांनी दिलेले हे तीन महत्त्वाचे सूत्र. एक, स्वतःची आवड पहिली. मित्रांची नक्कल न करता स्वतःच्या रुचीप्रमाणे करिअर निवडा. दोन, अपयशाला घाबरू नका, काही वेळा अडचण आली तरी हार मानू नका. तीन, चुकीचं पाऊल टाकू नका, समस्येचा योग्य तोडगा काढा. पालकांनाही त्यांनी महत्त्वाचा संदेश दिला. अपयशाच्या क्षणी मुलांना समजावून सांगा, त्यांच्यावर अनावश्यक दबाव आणू नका. आणि आता मित्रांनो, मुरगुडची सर्वात दुसरी मोठी कामगिरी, स्वच्छता अभियानात राष्ट्रीय पातळीवर चौथा क्रमांक. हा विक्रम करणाऱ्या मुरगुड नगरपालिकेनं संपूर्ण तालुक्याचं मान उंचावली आहे. या यशाच्या मागे आहेत आपले अज्ञात नायक, पहाटेपासून रात्रीपर्यंत शहराची स्वच्छता राखणारे सफाई कर्मचारी. राजे घाटगे यांनी त्यांचा भव्य सत्कार करताना म्हटले, स्वच्छतेसाठी निष्ठेनं काम करणाऱ्यांचा आदर करणं हा आपला राजधर्म आहे. या सत्कारामुळे सफाई कर्मचारी भारावून गेले. त्यांच्या चेहऱ्यावरचं आनंदाचं तेज पाहून आपलंही मन भरून आलं. मित्रांनो, मुरगुडची ही कहाणी आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. शिक्षण हो की स्वच्छता, यश मिळवण्यासाठी मोठमोठ्या सुविधांची गरज नाही, फक्त मन मोकळं, इच्छाशक्ती असूनही आणि मेहनत खरी हवी. मुरगुडच्या या विद्यार्थ्यांनी आणि सफाई कर्मचाऱ्यांनी सिद्ध करून दाखवले की स्वप्न पूर्ण करण्यासाठी इच्छाशक्तीच सर्वात मोठी शक्ती आहे. राजे विक्रमसिंहजी घाटगे फाउंडेशनच्या या उत्कृष्ट उपक्रमाला आमचा मानाचा मुजरा. मुरगुडच्या या गौरवशाली प्रवासाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपले मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही परत येऊ अशाच प्रेरणादायी बातम्यांसोबत.